कोळी आगरी या मुंबईसह नवी मुंबईतील भूमिपुत्रांच्या हक्काचं बहुउद्देशीय कोळी भवन नवी मुंबईतल्या ऐरोली इथे उभं राहत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकतंच या कोळी भवनचं भूमिपूजन पार पडलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. सध्या बहुचर्चित असलेल्या वाढवण बंदर प्रकल्पातील बाधित कोळी बांधवांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील महायुती सरकार पुढे सरसावलंय. वाढवण बंदर बाधितांसाठी सर्वात मोठं आर्थिक पुनर्वसन पॅकेज देण्याचा निर्णय शिंदे सरकारनं घेतलाय. त्याचबरोबर या प्रकल्पात बाधित होणाऱ्या कोणालाही विस्थापित होऊ देणार नाही. या उलट मासेमारीसाठी अधिक चांगली व्यवस्था उपलब्ध करून दिली जाणार असून यात मच्छीमारांना सोयींयुक्त मासेमारी बंदर, ट्रॉलर्स पुरवले जातील. मुंबईतील कोस्टल रोड बांधताना दोन खांबातील अंतर वाढवून देत दिलासा दिला गेला होता. तर राज्याच्या समुद्र किनाऱ्यावरील जीवरक्षकांच्या भरतीत 80% स्थानिक कोळी बांधवांना प्राधान्य दिलं गेलं होतं. त्याचबरोबर अटल सेतूच्या निर्मितीदरम्यान कोळी बांधवांना होणाऱ्या नुकसानासंबंधी 25 कोटींची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला गेला. सोबतच कोणत्याही प्रकल्पाच्या निर्मितीदरम्यान कोळी समाजाला नुकसान भरपाई देण्यासाठी धोरण देखील तयार केलं. केंद्र सरकारमार्फत महाराष्ट्रातही दोन मासेमारी बंदरं विकसित करण्यात येत आहेत.